शौर्य, धैर्य, पराक्रमांची मूर्ती, हिंदवी स्वराज्याची कीर्ती. शिवनेरीचा सिंह गरजला, मुघलांचा अभिमान तोडला. रणधुमाळी खेळणारे, गनिमी काव्याने शत्रू हरवणारे, धर्मरक्षण अन जनकल्याण शिवरायांचे महान योगदान. आज शिवजयंती. छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे आज जयंती 17 मार्च 2025. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा व आदर्श शासक होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी अथक परिश्रम घेतले आणि हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवली. त्यांच्या जन्मदिनी म्हणजे शिवजयंतीला मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. मात्र हिंदू पंचांगानुसार त्यांचा जन्म फाल्गुन कृष्ण पक्ष त्रयोदशीला झाला. म्हणूनच काही ठिकाणी शिवजयंती तिथीनुसार साजरी केली जाते. सन 2025मध्ये तिथीनुसार शिवजयंती 17 मार्च 2025 रोजी आहे. शिवाजी महाराजांनी लहान वयातच युद्धकलेत प्रावीण्य मिळवलं आणि अनेक किल्ल्यावर आपले वर्चस्व प्रस्थापित केलं. त्यांनी मुघल, आदिलशहा आणि इंग्रजांविरुद्ध प्रभावीपणे लढा दिला. स्वराज्य स्थापनेसाठी त्यांनी गनिमी काव्याचा प्रारंभ केला. महाराजांनी प्रशासन, न्यायव्यवस्था आणि आर्थिक व्यवस्थापन यामध्ये अनेक सुधारणा केल्या आणि एक आदर्श राज्य निर्माण केलं. शिवजयंतीच्या दिवशी महाराष्ट्रात आणि देशभरात विविध ठिकाणी मोठ्या थाटामाटात कार्यक्रम होतात. प्रभात फेरी, मिरवणुका, नाटके, व्याख्याने आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तरुण पिढीला शिवाजी महाराजांचे आदर्श आणि विचार समजावून सांगण्यासाठी विविध स्पर्धा व उपक्रम केले जातात. शिवाजी महाराजांचे नेतृत्व, धैर्य, चातुर्य आणि लोककल्याणकारी दृष्टिकोन आजही प्रेरणादायी आहे. त्यांनी दिलेल्या स्वराज्याच्या संकल्पनेचा आदर्श ठेवून आपणही समाजहितासाठी कार्य करणे आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे महानायक आहेत. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या कार्याचा गौरव करावा आणि त्यांच्या आदर्शानुसार कार्य करण्याची प्रतिज्ञा घ्यावी. जय भवानी, जय शिवाजी. शिवरायांचे तेज अमर राहू, स्मृतीमध्ये त्यांचे प्रकाश राहू. पराक्रमाची गाथा सांगत शिवनेरीचा गौरव वाढवत राहू. त्यांच्या स्वराज्याची प्रेरणा घेऊ, शौर्याची ज्योती मनामध्ये पेटवू. न्याय, सत्य आणि निष्ठेचा मार्ग शिवरायांच्या विचारांनी पुढे जाऊ. जय भवानी, जय शिवाजी.